श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा, भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे अधिकृत निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र म्हणजे आपले श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिक पॅटर्न निवासी शाळा येते. संपर्क 9578435151.
तासगाव बाजार समिती आवारात दिनांक 1 मे पर्यंत आंबा महोत्सव. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव यांच्या संयुक्त विद्यमाने उत्पादक ते ग्राहक थेट विक्री संकल्पनेतून तासगाव बाजार समिती आवारात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. महोत्सवात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली या आंबा उत्पादक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे स्टॉल या उत्सवात मांडण्यात आले आहेत. हा महोत्सव 27 एप्रिल ते 1 मे दरम्यान सुरू राहणार आहे. या महोत्सवामध्ये रत्नागिरी हापूस, रायगड हापूस, देवगड हापूस, केशर आदी प्रकारचे आंबे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. महोत्सवात उत्पादक ते ग्राहक अशी संकल्पना असल्याने खुद्द कोकणचा हापूस 300 ते 700 रुपये साईज दर्जानुसार असे डझनाच्या दरात उपलब्ध आहेत. राज्यातील इतर जिल्ह्यातील विविध आंब्यांचीही चव या महोत्सवात चाखण्याची संधीही आयोजकांनी प्रदर्शनास भेट देणाऱ्या ग्राहकांना दिली आहे. त्यामुळे पहिल्याच दिवशी ग्राहकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार रोहित पाटील यांच्या हस्ते जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, कृषी पणन मंडळ विभागीय व्यवस्थापक सुभाष घुले यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून झाले. यावेळी बाजार समिती सभापती युवराज पाटील, उपसभापती रामचंद्र जाधव, प्रभारी सचिव बाळासाहेब जाधव, बाजार समितीचे सर्व संचालक, शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार पाटील म्हणाले, उत्पादक शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेतून सर्वसामान्य ग्राहकांना हापूस, पायरी, केशर आंबे खायला परवडेल अशा दरात आंबे मिळावेत. तसेच तालुक्यात 400 ते 450 एकर आंबा शेती असून द्राक्ष शेतीला पर्याय म्हणून आंबा शेतीही मोठ्या प्रमाणात तालुक्यात व्हावी या उद्देशाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. इथून पुढच्या काळात मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावे यासाठी अभ्यास दौरा तसेच चर्चासत्रांचे आयोजन करण्यात येईल, असेही आमदार पाटील म्हणाले. मागील वर्षी मार्केट कमिटीला जवळपास 5.5 कोटी रुपये इतका नफा झाला असल्याचे आमदार पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी कृषी अधिकारी फोंडे यांनी आंबा शेतीसाठी लागणाऱ्या सर्व मदत कृषी विभाग करेल अशी ग्वाही दिली. या महोत्सवात कोकणातून आलेल्या विविध प्रकारच्या आंब्यांचे स्टॉल लावण्यात आले असून ग्राहकांना थेट शेतकऱ्यांकडून आंबे खरेदी करता येत असून किंमत ही वाजवी असल्याचे सर्वच प्रमुख मंडळींनी सांगितले. या महोत्सवाचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन यावेळी सभापती युवराज पाटील यांनी केले. SK news Marathi विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क 9578435151, 9689710999.